वेल्स ऑन व्हिल्सतर्फे केळीपाडा व दरापाडा येथे 68 ड्रम वाटप. सुरगाणा तालुक्यातील केळीपाडा व दरापाडा येथे वेल्स ऑन व्हील्स संस्थेने सामाजिक बांधिलकीतून आदिवासी महिलांच्या डोक्यावरील हंड्याचा भार कमी करण्यासाठी पाण्याचे फिरते ड्रम वाटप केले. तालुक्यातील अनेक गावात उन्हाळ्यात पाणी टंचाई तीव्र स्वरूप धारण करते. महिलांना डोक्यावर हंडे घेऊन दऱ्याखोऱ्यात पाण्याचा शोध घ्यावा लागतो. महिलांच्या डोक्यावरील हंड्याचा भार हलका व्हावा यासाठी वेल्स ऑन व्हील्स संस्थेतर्फे 68 कुटुंबाला ड्रम वाटप करण्यात आले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शाह मेनन, प्रकल्प संचालक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले, अजय देवरे, दीपक मेघा, उमेश पालवा, संजय भोये, ग्रामस्थ व महिला उपस्थित होते. उलगुलान टुडे न्यूज करता बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, बोरगाव.